अनेक शासकीय कर्मचारी नियमाच्या बाहेर न जाता पारंपरिक पद्धतीने काम करतात. मात्र चांदूर रेल्वे तालुका कृषी कार्यालय अंतर्गत कृषी कृषी सहाय्यक अमोल चौकडे यांनी शासकीय योजना व कृषी सहाय्यक माहिती पारंपरिक पद्धतीऐवजी कार्टून व्हिडिओद्वारा मनोरंजक पद्धतीने गाव खेड्यांपर्यंत पोहोचवीत शेतकऱ्यांमध्ये जनजागृती केली. त्यांच्या या कार्यामुळे त्यांना नुकतेच नाशिक येथील भव्य कृषी पद- प्रदर्शनीमध्ये कृषीथॉन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. ह्युमन सर्व्हिस फाउंडेशन नाशिकद्वारे दरवर्षी राष्ट्रीय स्तरावरची कृषी प्रदर्शनीचे आयोजन करण्यात येते. यामध्ये कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना सन्मानित करण्यात येते. यावर्षी शासकीय गटातून अमोल चौकडे यांच्या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन त्यांना कृषीथॉन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. चांदूर रेल्वे तालुक्यातील मांजरखेड कसबा येथील रहिवासी असलेले अमोल चौकडे हे चांदूर रेल्वे तालुक्यातील बोरी, किरज किरजवळा, वाई, बोथ आणि खंबाळा या कार्यक्षेत्रात कृषी सहाय्यक म्हणून कार्यरत आहेत. स्वतः प्रयोगशील शेतकरी असल्याने केवळ कार्यक्षेत्र पुरते मर्यादित न राहता चांदूर रेल्वेसह धामणगाव, नांदगाव, खंडेश्वर तालुका व अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांशी डिजिटली कनेक्ट आहेत. ते सोयाबीन, हरभरा व तूर या पिकांमध्ये पारंपरिक पद्धतीपेक्षा सुधारित पट्टा पेर पेरणी पद्धती कशी फायदेशीर आहे हे प्रात्यक्षिकद्वारा शेतकऱ्यांना पटवून देतात. त्यामुळे चांदूर रेल्वे तालुक्यात व जिल्ह्यामध्ये सुधारित पट्टा पेर पेरणीचे क्षेत्र वाढताना दिसत आहे. अमोल चौकडे यांच्या पुरस्काराबाबत तालुका कृषी अधिकारी श्री ढाकरे, मंडळ कृषी अधिकारी श्री आडे, मांजरखेडचे सरपंच पल्लवी शैलेश देशमुख, श्री पाताळेश्वर व गुप्तेश्वर देवस्थान अध्यक्ष नरेंद्र पंत देशमुख, दिलीप गुल्हाने, अमोल देशमुख, प्रसिद्ध उद्योजक प्रफुल्ल देशमुख, मुन्सिफ पठाण, प्राध्यापक डॉक्टर मेघराज मेश्राम, श्रीनाथ वानखडे आदींसह गावकऱ्यांनी त्यांच्या यशाबाबत अभिनंदनाचा वर्षाव केला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.